तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलेलं होतं. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाकडे एप्रिल दोन हजार तेवीस पासनं डीएनए किट्सच उपलब्ध नाहीत असा गंभीर आरोप राऊतांनी केलेला होता. दरम्यान गृह विभागाकडनं या पत्रावर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. राऊतांनी पत्रात दिलेली माहिती पूर्णपणे खोटी असल्याचं गृह विभागानं उत्तरात म्हटलेलं आहे. गृह विभागाच्या उत्तरात नेमकं काय म्हटलंय बघूयात. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा ही गृह विभागाच्या अंतर्गत काम करते. मुंबईसह एकूण आठ ठिकाणी डीएनए टेस्टिंग सुविधा उपलब्ध आहे. अमरावती, नागपूर इथल्या प्रयोगशाळांमधनं ब्याऐंशी नमुन्यांचे डीएनए अहवाल हे चौऱ्याहत्तर तासात देण्यात आले. नागपूर सोलार कंपनी स्फोटातील एकशे पाच अहवाल हेही तात्काळ देण्यात आले. डिसेंबर महिन्यात मुंबई प्रयोगशाळेतनं ऐंशी, नांदेडमधनं पंच्याहत्तर आणि विविध प्रयोगशाळांमधनं असे अहवाल देण्यात आलेले होते. डीएनए किट्स आणि त्यासाठी लागणारी केमिकल्स यांना एक्सपायरी डेट असते, त्याचा फार साठा करून ठेवता येत नाही.